एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी आज विधान भवनात आपल्या आमदारकीची शपथ घेतली. तर शपथ घेतल्यानंतर आमदार अमोल खताळ यांचे समर्थक आणि कार्यकर्त्यांनी संगमनेर बसस्थानकावर फटाके फोडून घोषणाबाजी करत जल्लोष साजरा केला. यावेळी अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करून आमदार अमोल खताळ यांना शुभेच्छा दिल्या.
नक्कीच येणाऱ्या पाच वर्षात जो चाळीस वर्षात जो विकास झाला नाही तो येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात अमोल भाऊ तळेगाव भागातील असो किंवा चाकूर भाग असेल, या भागात अक्षरशः लोक पाण्यापासून रडतात. ज्या टायमाला आम्ही अंत्यविधीला तिथे गेलो किंवा दहाव्याला तिथे गेलो, त्या टायमाला एखादी वृद्ध महिला येऊन म्हणते का माझा पाणी देणारा दादा आला, माझा पाणी देणारा दादा आला. त्या टायमाला माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या अंगावर काटा येतो. ते बघून आज कुठेतरी खरंच आम्हाला अभिमान वाटतो का संगमनेर तालुक्याने आज अमोल भाऊंना संधी दिली. आणि खरोखर मी सुद्धा आश्वासन देतो, अमोल भाऊ तळेगाव पाट तळेगाव गट असेल, चाकूर चाकूर गट असेल, या भागाला पाण्या पहिले पाण्याला प्राधान्य त्याला देणार, संगमनेरातील तरुण जनतेला रोजगार निर्माण करून देणार आणि येणारा काळ नक्कीच उज्ज्वल भविष्यासाठी असेल. अमोल भाऊ हा सर्वसामान्य माणसांचा आमदार आहे. अमोल भाऊला भेटण्यासाठी कुठल्या पी एची गरज नाही, कुठल्या कार्यकर्त्याची गरज नाही. माझी एक संगमनेरकरांना विनंती असेल, जो कोणी संगमनेर तालुक्यातल्या येणाऱ्या प्रत्येक मतदाराला जी काही अडचण असेल ती आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवा. शंभर टक्के कोणाचेही पाठपुरावा न करता, कोणाचीही सही न घेता, कोणची संमतीपत्र न घेता आम्ही तुमचे काम निस्वार्थीपणे करू आणि येणाऱ्या काळात संगमनेरमध्ये पाच वर्षात उज्ज्वल भविष्याकडे वाटचाली करून दाखवू.
अमोल धोंडीबा खताळ पाटील यांचा आज विधान भवनामध्ये शपथविधी झाला. त्यांचा या संगमनेर तालुक्यात एक लाख दहा हजार पाचशे साठ लोकांना इतका आनंद झाला, त्यांचा आनंद गगनात मावला. ही चाळीस वर्षाची तपश्चर्या होती, ही जनतेच्या मनात होती. जनतेने तर तरुण मुला मुलींनी, लाडक्या बहिणींनी इतकं काम केलं, जीवाच्या पलीकडे काम केलं. आणि त्या तरुण मुलांच्या आम्ही या जन्मात अमोलभाऊ खताळाचे आम्ही सर्व कार्यकर्ते असतो, आमच्या अंगाचं कातडं काढून त्यांना पादुका बनवल्या तरी ते ऋण आम्ही ह्या जन्मात फेडू शकत नाही.
या जनतेचे आभार, त्रिवार आभार. आणि अमोल भाऊ हा काम करणारा माणूस आहे. सर्वसामान्य तळागाळात जाऊन कोणा हाक मारल्यानंतर काम करणारा माणूस आहे, त्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते दादा पाटील गुंजाळ, कैलास मामा गुंजाळ, संतोष हांडे, सुरेश लांडगे, समीर आहेर, राहुल भोईर, शिवसेना तालुका प्रमुख रमेश काळे, शशांक नमन, राहुल डावरे, शिवाजी गुंजाळ, अमोल रणाते, अण्णासाहेब काळे, अक्षय वरपे, राहुल गुळवे, अनिकेत चांगले, भगवान गीते, अनिल थोरात, गायकवाड, भैया सातपुते, चंद्रकांत उदमले, अबू अन्सार, मल्लूराम लोखंडे, सिद्धार्थ तुरकने, दर्शन चन्ना, बाबुराव पवार, संदेश देशमुख, पवन शिरतार, अजिंक्य उपासनी, सागर पावसे, विशाल शिंदे, गोविंद कागडे, सागर बागे, रोहन वैद्य, राहुल खताळ, सुयोग जोंधळे, रणजित गायकवाड यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.